स्वर्गीय सहकार महर्षी आदरणीय शिवाजीदादा काळे यांच्या कुटुंबाचा वारसा घेऊन खरं तर आदरणीय ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, PDC बँकेचे अनेक वर्ष ते संचालक राहिलेले आहेत. खरं तर मधल्या काळामध्ये आम्हाला असं वाटलं की जुन्नरला संधी मिळेल आपल्याला PDC मध्ये, पण काही हरकत नाही. अनेक वर्ष ते सहकार क्षेत्रामध्ये काम करतायत, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहेत. उद्या आषाढी एकादशी आणि त्या शुभमुहूर्तावर करता आदल्या दिवशी त्यांचा आजचा हा वाढदिवस संपन्न होतो. मी दौऱ्यामध्ये होतो करता आज मीनाखोऱ्यामध्ये आणि माझ्या सकाळपासून दौऱ्यामध्ये संतोष शेठ होते. त्यांचं सकाळपासून एकच आहे की आपण सभापतीला भेटायला जायला पाहिजे. म्हणजे जरूर जाऊया. संतोष शेठ, दोन्ही संतोष माझ्यावर होते आज, तर मी म्हटलं 100% जाऊया. नंतर आम्ही मरमळ साहेबांना फोन केला तर जनार्दन मरमळ साहेब जवळजवळ 1 तास झाले आमची वाट पाहत आहेत. आणि खरं तर तालुक्याचे सभापती आता या निवडणुकीचा कार्यकाल निवडणुकीपुरता आपण त्यावेळेला तो आपण पाहिला जातो, पण निवडणूक एकदा संपली आणि ज्या चेअरला सन्मान मिळतो, ज्या चेअरमन पदांना सभापती पदावर त्यांना सर्वांच्या मते ते त्या ठिकाणी रूढ झाले, त्याच वेळेला ते आपल्या सर्वांचे सभापती झाले. आपल्या लोकशाहीची एक प्रथा आहे की आपल्या सर्वांना हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि जेवढं काही हित शेतकऱ्यांचं करता येईल, साधता येईल, बाजारभाव असेल किंबहुना यंत्रणा असेल, सुसज्जता असेल किंबहुना शिस्त असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आपण सर्व मंडळींनी एकजुटीने या तालुक्याच्या सहकार वाढीसाठी प्रयत्न केला पाहिजे. संजयराव काळे हे आमचे सन्मित्र आहेत. मी गेले 19 वर्ष या तालुक्यामध्ये काम करतोय, जनतेमध्ये आहे आणि माझ्या आमदारच्या कार्यकाल त्यांनी पाहिलं आहे. मी कधीही कुठल्या कामकाजामध्ये दखल अंदाजी फार काय करून त्या ठिकाणी वेगळ्या काही प्रतिष्ठेचा विषय केला नाही, करत नाही. शेतकऱ्यांच्या हिताचं काम हवं ही आमची भावना सातत्याने राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनेक वेळा संजयराव आणि आमचा सातत्याने डायलॉग होत असतो. अनेक कार्यक्रमामध्ये मला आणि आम्ही त्यांना भेटत असतो. एखादा विषय तेजीचा झाला, मंदीचा झाला, मग टोमॅटो असेल, कोथिंबीर असेल किंवा अनेक काही चढउतार होणाऱ्या गोष्टी असेल, कांदा असेल, या बाबतीमध्ये निश्चितपणे आमच्या विषय त्या ठिकाणी आम्ही एकमेकांच्या चर्चेच्या निमित्ताने त्या ठिकाणी घेत असतो. मी आज संजयरावांचा वाढदिवस आहे, भेटीला आलोय आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये तमाम जुन्नर तालुक्याच्या शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने आणि विशेषत्वाने आपल्या सर्व बंधू भगिनीच्या वतीने, सर्व जे हितचिंतक आहेत आपल्या सर्वांच्या वतीने मी काळे साहेबांना दीर्घायुष्याच्या मनोकामना व्यक्त करतो. ते चिरतरुण दिसत आहेत, तसेच राहावेत. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला माहित आहे, ते नेहमी हास्य विनोदी असतात. ते नेहमी सांगत असतात का मी राजकीय नाही, मी सामाजिक आहे.
राजकारणाचे पक्ष हे तेवढ्या पुरते आहेत, परंतु मी सगळ्यांना बरोबर घेऊन काम करतो. अशा पद्धतीने त्यांची सातत्याने आपल्याला चर्चा ऐकायला मिळते. मी त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा किल्ले शिवनेरी आपला माणूस तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने संतोष जाधव या ठिकाणी आले, संतोष वाघ येथे आले, त्यांना बरोबर आलेले आहेत आणि आमचा सगळा जो मित्र परिवार आहे या सर्वांच्या वतीने, आपल्या सर्व उपस्थितीच्या वतीने मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सर्वांचं सुद्धा निलेशचं नाव घ्यायचं राहिलं आमचं आणि त्याचंही खूप प्रेम आहे आणि खरं तर त्याला या व्यापार वाढीसाठी, व्यवसायासाठी PDCच्या बाजूलाच तो त्या ठिकाणी कार्यरत आहे. आपल्याच असलेल्या मध्ये मी निलेशच्या वतीने शुभेच्छा देतो.